नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील हा मुळशी तालुका आणि मुळशी तालुक्यातील हे कोंडवळे गाव. या कोंडवळे गावाच्या बाजूलाच असलेलं गारवा हॉटेल आणि या गारवा हॉटेलच्या बाजूला आज मिळालेल्या माहितीनुसार जर पाठीमागे पाहाल तर एक खाजगी एका कंपनीचं हेलिकॉप्टर खरं तर या ठिकाणी पडलेलं आहे. परंतु या ठिकाणी पौड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोजकुमार यादव आणि त्यांची सर्वच टीम या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर काय कशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी हेलिकॉप्टरचे जे रेस्क्यू केलेलं आहे हे आपण जाणून घेऊयात वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोजकुमार यादव यांच्याकडनं. साहेब नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, हे जे तुमच्या पाठीमागे हेलिकॉप्टर आहेत आणि सर्वच तुमची पौड पोलीस स्टेशनची जी टीम आहे ती सर्वच कर्मचारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
नमस्कार. आज दुपारी 2:15च्या सुमारास आम्हाला माहिती मिळाली की कोंडावळे परिसरामध्ये हॉटेल गारव्याच्या आतील बाजूस एक हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त होऊन पडलेलं आहे. आम्ही तात्काळ पोलीस अधिकारी, स्टाफ सर्व घटनास्थळी तात्काळ दाखल होऊन पाहणी केली असता एक ग्लोबल व्हेक्ट्रा कंपनीचं हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त होऊन इतरस्त त्याचे भाग पडलेले दिसले. त्याच्यामध्ये एकूण 4 जण इसम होते. त्यापैकी एक कॅप्टन आनंद म्हणून ते पायलट होते, त्याच्यानंतर एक को पायलट आणि कंपनीचे 2 इंजिनियर. सदरचं हेलिकॉप्टर मुंबई येथून हैदराबादकडे जात होतं. मुळशी परिसरामध्ये काल रात्रीपासूनच पावसाचा जोर असल्याने वातावरणातील दृश्यता कमी झाली असं वाटतंय आणि त्याच्यामुळं पायलटनी सेफ लँडिंग करण्याकरता हेलिकॉप्टर खाली घेतलेले प्राथमिक माहिती अशी समजते.
खरं तर गेले 2 दिवस झालं हवामान खात्याने वर्तवलेल्या हवामानानुसार की ढगाळ वातावरण असताना तरीसुद्धा ह्या हेलिकॉप्टरला परवानगी कशा पद्धतीने मिळाली, आपण काही चौकशी केलीत का?
आम्ही त्यांच्याकडे फक्त एकच चौकशी केली की आपल्या सर्व पूर्ण म्हणजे ATC आणि जे काय एव्हिएशन डिपार्टमेंट आहे यांची परवानगी आपल्याला होती का, तर त्यांनी मुंबईला वातावरण क्लिअर असल्यामुळं त्यांना ते तिथली परमिशन मिळाली होती असं इंजिनियरनी स्वतः सांगितलेलं आहे.
जखमींना काय
यातील जखमी जे पायलट आहेत कॅप्टन आनंद यांना सिम्बायोसिस हॉस्पिटल लवळे या ठिकाणी पुढील उपचाराकरता हलवण्यात आलेलं आहे आणि 2 इतर जखमी आहेत त्यांना पौड पोलीस स्टेशन पौड प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये औषध उपचारासाठी भरती केलेलं आहे.
या ठिकाणी जर पाहाल तर आपले लोकप्रतिनिधी म्हणून मुळशी हवेलीचे माजी आमदार जे आहेत शरद भाऊ ढमाले, खरं तर हे या ठिकाणी भेट देण्यासाठी खरं तर आलेले आहेत, जखमींची चौकशी करण्यासाठी आलेले आहेत. जाणून घेऊयात आपण त्यांच्याकडनं. तुम्ही आज या ठिकाणी आलेले आहात जखमींना पाहण्यासाठी, काय माहिती मिळाली तुम्हाला?
मला दुपारी 3:30 वाजता ही माहिती मिळाली. मी माझ्या ऑफिसमध्ये कोथरूड या ठिकाणी चांदणी चौकामध्ये होतो. ही माहिती मिळाली, मी ताबडतोब आपले ही घटना सत्य आहे आणि त्याच्यामध्ये असणारे जे 4 इसम होते त्या सर्वांना त्या ठिकाणी वाचवण्याचं काम या ठिकाणचे गारवा जे हॉटेल आहे कोंढवळे गावातलं वाटाणे म्हणून त्यांच्या एक श्रीमती वाटाणे यांनी पहिल्यांदा त्या ठिकाणी मदत करण्याचं काम केलं आणि त्यांना बाहेर काढण्याचं काम केलं. आणि पोलीस कर्मचारी, सर्व अधिकारी मनोज कुमार यादव साहेब आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी मदत करून त्यांना ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून हॉस्पिटलमध्ये ग्रामीण रुग्णालय पौड आणि सिम्बायोसिस हॉस्पिटल लवळे या ठिकाणी पुढील उपचारासाठी दाखल केलेला आहे. दुर्घटना झालेली आहे. मला एकच शंका आहे की अशा या वातावरणामध्ये सह्याद्रीच्या परिसरामधून, डोंगर रांगांमधून मुंबईवरून ज्या वेळेला हेलिकॉप्टर क्रॉस होतं याला उडवण्यासाठी परमिशन कशी काय देण्यात आली, हा मोठी शंका आहे.
जेवण नाही अजून बाबा, जेवायला भाकरी तेवढा फोन आला. म्हणलं मला ह्याचा फोन आला सलगरचा.
आणि मला वाटतं ही दुर्घटना घडण्यामध्ये हवामानाचा त्या ठिकाणी मला वाटतं जास्तीत जास्त हे आहे. आता नेमकं काय कारण असावं की दुर्घटना घडण्यापाठीमागचं हेलिकॉप्टरमध्ये दोष होता त्या हवामानामुळं चालक या ठिकाणी भरकटला गेला. मला वाटतं ही दुर्घटना जर डोंगर रांगांमध्ये, पश्चिम पट्ट्यामध्ये, ताम्हिणी घाटासारख्या परिसरामध्ये किंवा लोणावळ्याच्या परिसरामध्ये झाली असती, त्या ठिकाणी हे सर्वच्या सर्व मंडळी त्या ठिकाणी वाचणे. पूर्वीच्या काळामध्ये सहारामध्ये सुद्धा अशी एक दुर्घटना घडली होती आणि त्यामध्ये सर्वच्या सर्व त्याच्यामधले असणारे प्रवासी आणि चालक वगैरे सगळे मृत झाले होते. मला वाटतं इथून पुढच्या काळामध्ये परमिशन देणाऱ्यांनी हा विचार करावा आणि अशा स्वरूपाची दुर्घटना होणार याची काळजी घ्यावी. सुदैव असं की या ठिकाणी मुळशी धरणाचं पाणी सोडलेलं नव्हतं, नाहीतर हे कर्मचारी किंवा हे जे काय दुर्घटनेमध्ये जखमी झालेले आहेत ते सुद्धा या ठिकाणी वाचू शकले नसते.
अरे पाणी वाढेल बरं का, अजून पाणी वाढेल तिथलं अजून. अरे ह्या.
पण मला वाटतं टाटा कंपनीच्या डॅममधून पाणी न सोडल्यामुळं या ठिकाणी त्यांना एक जीवित हानी झाली नाही, याला सुद्धा एक मोठं म्हणजे परमेश्वरी कृपा म्हणायला लागेल आणि त्यांचे प्राण वाचलेले आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.